आपल्याला दिसत आहेत सुशांत दादा, जे आता जोडी बैलगाडा क्षेत्रात नाद करते, त्यांच्या मॅडम आणि सुशांत दादा. श्रीशा निकम चॅनल तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, परिचय आहे. परिचय द्यायची पण काही गरज नाही. त्यांचा बैलगाडा क्षेत्राचा नाद करतात, पण बऱ्याच अडचणी येते, ते मन लावून नाद करतात एकदम. कारण आत्ताच्या घडीला असे नवरा बायको दोघं मिळून नाद करायचं म्हणलं ना, भरपूर बघायला भेटत नाही असं दोघांचे एक विचार आणि नाद. आणि ही जोडी नाद करते, काय काय अडचण येते ते. कारण काय होते माहिती आहे का, आता सुरुवात तर तुम्ही केली, पण शेवट यश मिळायसाठी सगळे लोक ह्यात पडत असतात.
सगळी सगळी. आणि आज विषय काय झाला, बैल पळाला त्याचं दुःख नाही आपल्याला, कारण बाया शेटचं आमचं दुःख सकाळपासून विषय चालू आहे. ज्याला ज्याचा बैल पळेल त्यालाच किंमत आहे. ते आज अनुभव आला आपल्याला. फक्त आता आम्ही एक निर्णय घेतला आहे की असं तसं आपण आता सोशल मीडियावर आहेच आणि आपल्या फॅमिलीची अपेक्षा असते की बाबांनो एवढं यांचं नाव झालं, हे झालं, यांचा बैल कुठं गुलालात आहे. मग आता बाया शेटचं माझं म्हणजे असं ठरलं की बाबांनो ह्यो शेट आणि तो ब्रह्मा शेट द्यायचा आणि एखादं जरा थांबून एका टॉपची वस्तू घ्यायची आपण, कारण की नशीब पण लागतं की आपल्याला सोशल मीडियावर बाबांनो म्हणजे माणसं चार चौघात आपल्याला ओळख देते ती.
बरोबर.
ती का देते ती की बाबा आपला स्वभाव वगैरे चांगला आहे, त्यात आपला नंदी पण पळायला पाहिजे ना. नंदी आता आम्ही सगळं केलंय, आता व्यायाम देतोय, फेरं टाकतोय, तर काय ज्या त्या मैदानात म्हणजे आपल्या दावणीला पळायचं नसलं तर काय तो पळणारच नाही.
बरोबर.
दुसऱ्या दावणीला पळत तरी काय स्पीड आहे सगळ्यांना माहिती आहे. ह्यो पळतोय, ब्रह्मा पळतोय, दोघं पण पळतील. बाज्या देणार नाही, रायबा देणार, हे काय सगळ्या फॅमिलीला माहिती आहे. ते दावणीलाच जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत ते आपल्या दावणीला राहतील. फक्त कसं आहे आज लय बेकार म्हणजे बाह्या शेट, आता बाह्या शेटनं कॅमेरा धरलाय, त्यामुळे बाह्या शेट काय बोलणार नाही.
हा.
नाहीतर दोघांचा आमचं लय आज हिरमोड झाला, लय म्हणजे लय झाला. काय झालं, बारकाईने विचार केला, भैया पण म्हणला दादा पळाल तर किंमत आहे, नाही पळाल तर कोणी विचारणार आपल्याला. कारण की आज छकडा वाडाय मी एकटाच होतो, तर खिळा हातात एका, छकडा एका हातात, काय करायचं काय डोसकं चाललं ना.
हा. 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 हा.
तरी सबस्क्रायबर आपली फॅमिली आली खाली, म्हणजे मीच बोलवत नव्हतं, मग कशाला म्हटलं आपलं शेवटी आपण या नादात पडलोय, दुसऱ्याची मदत किती दिवस घ्यायची आपण तरी.
बरोबर.
तर लय बेकार आज तवाच म्हटलं भैयाला, म्हटलं भैया बास आता सोसतं ना, एखादी वस्तू पाहिजे आपल्याला टॉपची. आता रायबा शेट आहे का आहे, रायबा शेटला पळवायचंच आहे. ती काय ठरल्याप्रमाणे की बाबा दोस्ता झाल्यावर आता फेरं वगैरे चालू करणार आहे त्याचं. भाज्या काही पळल नाही पळल दावणीला राहणार, रायबा बाज्या फिक्स राहणार.
तर ह्यो ब्रह्मा आणि बाबऱ्या देऊन म्हणजे ओझं जरा कमी करायचं आणि जरा इकडे तिकडे फिरून नशिबात जर असली चांगली वस्तू तर आपण घ्यायची.
म्हणजे बघा मित्रांनो, जरी माणूस मोठा असेल किंवा छोटा असेल, या बैलगाडी क्षेत्रात तुमचं बैल पळायला पाहिजे. आज त्यांचं भरपूर मोठं नाव आहे त्यांचं, महाराष्ट्रभर जगभर चाहते आहेत, ते घरी त्यांना भेटायतात, मैदानात भेटतात, फोटो काढतात. पण शेवटी आपला बैल पण पळायला पाहिजे, कारण माणसाचं मन असं असतं.
बैलापेक्षा काय विषय माहिती आहे का, जवळची पण जवळ येत नाहीत, पळायला तर जवळ येते.
हा.
<laughs> हे म्हणायचं आपल्याला बेकार वाटतं हो.
हम्म.
म्हणजे जे आपल्या पहिल्यापासून साथ देते ते पण बैल पळायला तरी देते साथ, नाही पळायला की विचारत पण नाही ते आपल्याला.
हम्म. हम्म.
मग म्हणलं काय तर निर्णय घेतला पाहिजे, कारण की असं तसं आपण या क्षेत्रात पडलोच आणि हे क्षेत्र चालवणार आपण. म्हणजे जोपर्यंत आता हे रक्तात बिनल्यागत जाते, ही सुरुवात आहे आणि हे ठेचा लागल्याच पाहिजे, त्याशिवाय माणूस सुधरत नाही.
हा.
म्हणजे कळत नाही आपल्याला कसं वागलं पाहिजे काय. बघू नशिबात असली तर एका चांगली वस्तू मिळेल आपल्याला. रायबा शेट काय आहे तेच तिला घडवणार घडवणार 100%, त्यात काय विषयच नाही. भाज्या सुराला लागला तरी काय मग प्रयत्न करत राहायच.
मित्रांनो बघा, प्रयत्न केल्याशिवाय यश भेटत नाही, खरं आहे सगळ्यांना. कारण ही बैलगाडीची क्षेत्र आहे, इथं हार होत असते, जीत होत असते, बऱ्याच गोष्टी आहेत त्या इथं, छापा आहे, काटा आहे. आता असं जाणवते तुम्ही मनापासून सगळं करताय, कष्ट बऱ्याच गोष्टी करताय, पण या
मी स्पष्ट बोलू का, म्हणजे तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून, जे मनापासून करतंय त्याला यश लगेच मिळत नाही, आणि जे अशी असतील का नाही काय व्हायचं ते होते तिकडे, त्यांचा गुलाल चाक म्हणून सगळं असतंय.
हा.
तर जे मनापासून करतंय काय करतंय त्याचा काय निर्मोड झालेलाच आहे. कलयुग आहे, 2 नंबर केलंच पाहिजे <laughs> असं येतंय मनात, खरं नाही करणार आम्ही. शेवटी एवढ्या ठेचा लागतात म्हणजे काय ना काय दिवस आपलं पुढं चांगले येणार असं वाटतंय आपल्याला.
मित्रांनो बघा, खरं आहे त्यांचं. ज्यावेळेस हे कलियुग राज्य आहे, ज्यावेळेस माणूस सरळ जात असतो त्यावेळेस त्याला भरपूर अडचणी येत असतात. ज्यावेळेस शॉर्टकट जातो त्यावेळेस लवकर मोठा होतो. पण तितकंच खरं आहे की शॉर्टकटवाला खाली पण तेवढंच येतो. त्यांना प्रयत्न करायचे आणि चांगल्या मार्गाने वर जायचे. पण काय होते माहिती आहे का सुशांत दादा, आता मी बघतोय तुमचं सगळं साडेसाती मागं लागल्यागत झालं. कारण एक झाले की एक झाले की एक. आता बाजीचं पण बघितलं की काय ना काय म्हणजे ह्यात काय होतंय, चार लोक चांगली आपल्यासाठी करणारे असतात, चार लोक वाईट पण असतात. खरंच असं होतंय का हो?
होतंय की. आता म्हणते ते कशाला ठेवला त्याला, पळत नाही, आजारी पडतोय सारखा, शेवटी त्याच्यावर जीव आहे म्हणून तर ठेवलाय आपण. मग पहिल्यापासून व्हिडिओ मी म्हणतोय की जोपर्यंत आपण जिवंत आहे, बाजा म्हणत नाही तोपर्यंत बाजा आपल्या धावून राहणार, बाजा आणि रायबा, त्यात काय विषयच नाही. जे मागणं अशी प्रजा वगैरे वाढेल. आता हे काय करणार मग आमच्या डोक्यात आहे म्हणजे बाय शेठ त्याचा आवाज येईल का इकडे, तर म्हणजे आमच्या दोघांना तेच दिवसभर विचार आहे. भैया म्हटलं काय तर केलं पाहिजे, नाहीतर हे म्हटलं आता आम्ही दोघंच होतो दिवसभर मैदानात, कोणी नव्हतं आमच्याबरोबर. मग काय तर केलं पाहिजे. आता एवढं आपल्या नशिबान देवाच्या बाळूमामाच्या आशीर्वादानं आपली फॅमिली चांगली आहे, आपल्याला चार चौघात वळखते ती, तर आपलं बैलच पळणार. आता एवढं रायबा पळेल की पळेल तर त्याला अजून टाइम आहे. ते काय माहिती आहे दुसऱ्याचा आम्ही पळवणार आहे दात लावल्यावरच. तिथं काय तो म्हणजे प्रयत्न भरपूर करणार आहे रायबाच्या बाबतीत, फक्त तोपर्यंत काय करायचं. म्हणून आता काय हे पळतोय का पळतोय. आता तिकडं याच्यात सांभाळा दिला आपलं कुठं रे भैया, पलूसमध्ये. पलूसमध्ये सांभाळायला दिल्यावर तिथं पळत होता निभार, स्पीड लावत होता वगैरे. फक्त तिथं त्यांच्या जरा बांधायची अडचण झाली म्हणून आणला इकडे. दुसऱ्या धावणीला पळेल तिकडे तर पळू दे म्हणून ब्राह्मण बाबरे आपण द्याचा निर्णय घेतलाय. आणि आपल्या फॅमिलीनं पण जरा समजून घ्या, कारण का घेतलाय, कारण आपली फॅमिली पण काय करेल एक 4-5 दिवस बघल की थोडक्यात मार्ग होतोय, थोडक्यात मार्ग होतोय, तर आज किती दिवस बघल, परत काय म्हणणार आपलीच फॅमिली म्हणणार की काय तुमच्या ज्यांनी काय होत नाही, क्षेत्र काय तुमच्या जुळायला नाही.
होत ना.
म्हणून मग ते एखादी वस्तू चांगली घेऊन आपण.
आता काय होतंय माहितीये का, बऱ्याच लोकांच्या धारणा आहेत की या बैलगाडी क्षेत्रात ना लिंबू नारळ पण चालतंय, की बाबा ह्यांना असं केलं त्यानं तसं केलं, असं जाणवलं कुठं की या गोष्टी होते ते, कारण माणसं वाईट बघणारे पण तेवढीच आहेत.
आता
कारण तुमच्याच बाबतीत असं का?
हा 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 शेवटी कसं आहे, माझ म्हटलं नाही का मी तुम्हाला, एवढ्या ठेचा लागल्या त्या म्हणजे दिवस आपले येणार आहेत, त्याशिवाय एवढ्या ठेचा लागत नाहीत. ते काय ते हिंदीत नाही का मग तुफान के पहिली शांतता काय काय करायचं तसा बहुतेक आमच्या बाबतीत चालू आहे. आता शांतता चालू आहे, लवकरच येईल तुफान. आणि आता काय झाला विषय स्पष्ट सांगतो तुम्हाला, ह्या बैलगाडी क्षेत्रात फक्त मी, माझी मंडळी आणि बाया शेठ, आम्ही तिघ जण आहे. आमच्या घरातला सपोर्ट आहे का आहे, कशाला आहे की बाबानो जनावर वगैरे म्हणजे बैलाच पण आहे, प्रेम वगैरे आहे. त्यांनी जर मला म्हणजे आणि ती साथ देत नाही तेच बरं आहे. त्यांनी जर उदाहरणार्थ माझ्या भावानं जर मला साथ दिली डेपुडीनं, ते बाबानो त्याचं ह्या क्षेत्रात असतं तर त्यानं मागच म्हटलं असतं बाबा एखादी वस्तू आपण टॉपची घेऊया, कारण तो माणूस असा आहे की तो काय सगळं विचार करून असतो, कारण की तो शेती बीती वगैरे इकडे तिकडे बघून ते मग हा यातनं घडवायचं. आता रायबा झालाय, अनेक झाले, त्यात घडवायचं. तर मी पण त्याला बोलणार आहे बाबा लय नको एकच घेऊया, बघ काय होईल ते होईल, ते शेवटचं नशीब आपण ते. म्हणजे त्याची जर साथ मिळाली तर आपण मागे मग टॉपमध्ये पळाला असतो.
कारण बघा टॉपची वस्तू पाहिजे, सुशांत दादा पण बोलले. त्यातनं काय शिकाय मिळालं? आता नवीन पोरं तुमचं व्हिडिओ बघून बरीच लोक वासरं घ्यायला लागलेत.
घडवायचं टॉपची पण घेऊ नका, ती शेवटी नशीब नाही पळाल तर काय करशील.
हा
<laughs> आम्हाला वाटते घ्यावावी खरं, परत ते पुढला आणि विचारतो नाही पळाल तर काय करायचं. क्षेत्र असं आहे. आता ह्यो रायबा शेट आहे आपला. रायबा शेट पळवस म्हणजे जलावल्यापासून घडवस तोवर मग ते एक प्रकारचे नाद लागला की रायबाला पळवायचं, हरला तरी काही टेन्शन नाही. असं घडवा म्हणजे टॉपचं पण घेऊन म्हणजे ते आता मी आता वाहत गेलो बऱ्यापैकी, त्यामुळे वाटतं की आता आज कोणी साथ दिली नाही आपल्याला, त्यामुळे मी ते ह्याच्यात म्हणतोय त्या रागात.
आता मॅडम काय बोलते? मॅडमचे बी फोन येत असते.
तिचं असतंय बरोबर. मग त्याला म्हटलं का ना असं तसं, ते म्हणते बैल बारा घरला या, काय असेल ते दोघं बोलू व्यवस्थित. आणि तिची साथ पहिल्यापासून नाही, त्यामुळे त्याच्यामुळे तर इथंपर्यंत नाही मागच मग आम्ही एखादं घेतलं असतं, मी तर घेतलं असतं, त्याच्यामुळेच घेतलेलं नाही. मी काय पण उलाढाल करून म्हटलं असतं बाबा होतो शेट काय आमचं तयार झालं बाहेर शेट घेऊया घेऊया म्हणून काय पण करून घेतलं असतं. तर त्याच्या विरोधातच ते त्याचा विरोध आहे, ते मग ते नाही. आई आता रायबाकडे लक्ष द्या, मग त्याला घडवा असं आहे.
बघा मित्रांनो, बैलगाडी क्षेत्र एवढं सोपं नाही, एवढी ओळख आहे, सगळ्या गोष्टी आहेत त्या, पण तरी देखील ह्या अडचण आहेत त्या.
सोपं नाही, व्हिडिओत बघाय बरं वाटतंय, घरात बसून गाड्या पळालेला बरं वाटतंय बघायला, एवढ्यात मार खालतोय तेवढ्यात मार खालतोय, का त्या मालक किती झटला एवढ्यात मार खायला. आता काय सांगू, लय बेकार आहे क्षेत्र.
आता कधी होईल ही खरेदी? कारण प्रेक्षक वाट बघतील.
थांबा थांबा, खरेदी म्हणजे आधी घरी जाणार, चर्चा करणार, कारण की शेवटी बघा घरातले सात आहे म्हणून इथंपर्यंत आहे आपण. घरात चर्चा करणार, मी आता घरात जाऊन सांगणार KG वालेच आम्ही बाईट दिली, मी अशी अशी काय करायचं आपण निर्णय काय घ्यायचा वगैरे. आता घरातले जर म्हटले, घरातले ऑलरेडी मागं लागले कमी कर पसारा. आमची म्हातारी म्हणजे आई, म्हातारी म्हणते आमची आई तर काय म्हणते, बाबा एकच पाळ त्याला काजू बदामचा तर एकच पाळ, म्हणजे असे 10-12 पाळून काय उपयोग नाही, तुझं कोणाचं लक्ष लागणार नाही.
तर मग खरं आहे, सगळी लोक बोलतात जुन्यातली पण की एकच वस्तू असावी पण 10ला भारी असावी. आता आपण शुभेच्छा करूया त्यांना, त्यांच्या मॅडमना, की त्यांचं स्वप्न एक ना एक दिवस पूर्ण होईल आणि दावणीला टॉपची त्यांच्या वस्तू तयार होईल. धन्यवाद.
धन्यवाद.